Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Sangli सदर सणाचे पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा पोलीस दलाकडून विविध उपाययोजनांचा अवलंब करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बारा ते साडेबारा बारा पन्नास या वेळेत माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती कल्पना बारावकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती विमला एच बापोसे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहरी विभाग सांगली यांच्या उपस्थितीत सांगली शहरामध्ये रूट मार्च घेण्यात आला आहे. सदर रूट मार्चकरता पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी यांच्यासह सात पोलीस निरीक्षक, अठरा सपोनी पोलीस उपपोलीस निरीक्षक, एकशे सव्वीस पोलीस अंमलदार, बावीस वाहतूक शाखा अंमलदार, बा पंचावन्न होमगार्ड व एस आर पी एफकडील दोन प्लाटून असे मनुष्यबळ उपस्थित होते. सदर रूट मार्चकरता सांगली, मिरज, कुपवाड शहर म महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री राहुल कोकडे राहुल रोकडे, शहर अभियंता श्री फडके, कार्यकारी अभियंता M S E B Shri Thorat, Shri Ghorpade, Shri Kirtikumar Patil, नगर अभियंता श्री महेंद्र मदने महेश मदने, शाखा अभियंता श्री श्रीधर फडके उपस्थित होते. सदरचा रूट मार्च स्टेशन चौक, राजवाडा, पटेल चौक, झाशी चौक, गणपती मंदिर, टिळक चौक, गारमेंट चौक, मारुती रोड ती छत्रपती शिवाजी महाराज असा काढण्यात आला असून रूट मार्च दरम्यान सांगली शहरातील गणपती विसर्जन मार्गाची देखील पाहणी करून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात चर्चा केली. त्यानंतर दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते एकोणीसवा या वेळेत मिरज शहरात माननीय पोलीस अधीक्षक यांनी सांगली यांनी रूट मार्च घेऊन विसर्जन मार्गाची पाहणी केली. सदर रूट मार्च करता माननीय पोलीस अधीक्षक सांगली, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज यांच्यासह पाच पोलीस निरीक्षक, तीस सपोनी पोलीस उपनिरीक्षक, दोनशे पन्नास पोलीस अंमलदार, पन्नास होमगार्ड व एस आर पी कडील दोन प्लाटून असे मनुष्यबळ उपस्थित होते. सदरचा रूट मार्च हिरा हॉटेल चौक, स्टेशन दर्गा चौक, पोलीस ठाणे, किसान चौक, श्रीकांत चौक, फुलारी चौक, सराफकट्टा, गणेश तलाव असा काढण्यात आला आहे. नागरिकांना गणेशोत्सव व ईद ए मिलाद पण शांततेत साजरे करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.